नमस्कार व्यावसायिक मित्रांनो, उद्योग एक्सपर्टच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या पॉडकास्टमध्ये देखील आपले डॉक्टर साहेब आपल्या प्रश्नांची उत्तर देणार आहेत. नमस्ते डॉक्टर साहेब. सर, मागच्या पॉडकास्टमध्ये आपण स्विच मोड आणि ऑटो मोडवरती खूप चर्चा झाली आपली गहन, पण तो त्या पॉडकास्टला बघितल्यानंतर ग्राहकांचे खूपसे प्रश्न आलेत. त्यामध्ये ग्राहकांचा पहिला प्रश्न आहे की, आणि खूप जिव्हाळ्याचा आहे आणि खूप जणांनी तो विचारला, तो म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहे म्हणे सर, स्विच मोड किंवा ऑटो मोड, पण सगळ्यात महत्त्वाचं ग्राहक कसे आणायचे, व्यवसाय करताना ग्राहक कसे वाढवायचे, कसा वृद्धिंगत करायचा व्यवसाय, असे प्रश्न आहेत. तर आज त्या विषयावर आपण सर डॉक्टरांशी चर्चा करणार आहोत. तर सर, ओव्हर टू you.
म्हणजे कळीचा मुद्दा काय आहे, ऑटो मोडवर काम करू, स्विच मोडवर काम करू, सेल्फ मोडवर काम करू, पण त्यासाठी कस्टमर पाहिजे. मग ते कस्टमर कुठून आणायचे आणि कसे वाढवायचे? तर कुठलाही कस्टमर येण्यासाठी त्याच्या काही स्टेप्स आहेत. आपण त्याला 4 स्टेपमध्ये डिवाईड करूया. सर्वात प्रथम काय की ग्राहकाला तुम्ही माहिती असणं, तुम्ही माहिती असली तरच ग्राहक तुमच्याकडे येईल. दुसरी स्टेप काय, ग्राहक तुमच्याकडे आला, मग आल्यानंतर तुमच्या व्यवसायाच्या जागेमध्ये त्या तेवढ्या पिरियडमध्ये त्याला काय एक्सपिरियन्स आला, त्याने काय अनुभव घेतला, ही झाली दुसरी स्टेप. तिसरी स्टेप काय की मग तो निर्णय घेतो परत यायचं की कधीच नाही यायचं. जर तो परत यायचं त्याने ठरवलं तर मग तो परत परत येतो आणि मग तो लोकांना रेफरन्स देतो की मला चांगली सर्व्हिस मिळाली, मला इथं चांगल्या वस्तू मिळाल्या, आणि मग तो लोकांना रेफरन्स द्यायला लागतो. अशा 4 स्टेपमध्ये आपण ग्राहक आपल्याकडे कसे येतात किंवा वाढतात याच्यावर बोलूया. तर या 4 स्टेपमध्ये पुन्हा छोटे छोटे स्टेप्स आहेत. आता ग्राहकांना आपला व्यवसाय माहिती असणं किंवा तुमचा व्यवसाय माहिती असणं याच्यामध्ये काय स्टेप आहेत की कधीतरी ग्राहकाने तुम्हाला पहिल्यांदा बघितलं, मग तुमचा बोर्ड बघितला असेल, तुमचं ऑफिस रस्त्याने जाताना बघितलं असेल, किंवा तुमची ऑनलाईन जाहिरात बघितली असेल, किंवा ऑफलाईन कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये ऑफलाईन जाहिरातीमध्ये तुमच्या व्यवसायाचं त्याला ओळख झाली. दुसरी छोटी स्टेप काय तुम्हाला माहीत असण्यामध्ये की त्याने दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा तुम्हाला बघितलं, वारंवार बघितलं, मग तो तुम्हाला ओळखायला लागतो, तुमच्या व्यवसायाला ओळखायला लागतो. मग ग्राहकांना तुम्ही माहिती होता. माहिती झाल्यानंतर ग्राहक ठरवतो की आता चांगलं दिसते, जाहिरात चांगली दिसते, नाव पण बऱ्याच वेळा ऐकलं आहे, तर आपण एक ट्रायल घेऊ, सॅम्पल टेस्ट करायला जाऊ, जसं आपण टेस्ट ड्राईव्ह घेतो तसं. मग तो काहीतरी छोटी गोष्ट घ्यायला येतो किंवा छोटी सर्व्हिस घ्यायला येतो किंवा एक्झिस्टिंग त्याचं काही असेल त्याचा मेंटेनन्ससाठी येतो, रिपेअरिंगसाठी येतो. त्यावेळी आपण त्याला काय अनुभव देतो, काय एक्सपिरियन्स देतो, ही झाली दुसरी स्टेप. त्याचा अनुभव, त्याला आलेला अनुभव, एक्सपिरियन्स ठरवतो की तो परत येणार की कधीच नाही येणार.
पहिल्यांदा जेव्हा ग्राहक तुमच्या व्यवसायात येतो त्यावेळी त्याला आलेला अनुभवावरून तो ठरवतो की तुमच्याकडे परत यायचं की कधीच नाही यायचं.
परत यायचं का नाही? कधीच नाही.
मग जर त्याने परत यायचं ठरवलं तर तो दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा येतो. मग एखाद्या मोठ्या प्रॉडक्टसाठी येईल, एखाद्या मोठ्या सर्व्हिससाठी येईल आणि त्याच्यातही त्याला चांगला एक्सपिरियन्स आला, वारंवार 2-3 वेळा चांगला एक्सपिरियन्स आला की मग तो ट्रस्ट ठेवायला लागतो की हा इथे आपण चांगली सर्व्हिस आपल्याला मिळू शकते किंवा इथे चांगल्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात, चांगलं प्रॉडक्ट मिळू शकतं. आणि मग एकदा त्याचा ट्रस्ट बसला की चौथी स्टेप आहे की मग तो रेफरन्स द्यायला लागतो, त्याच्या नातेवाईकांना असेल, मित्रांना असेल, आजूबाजूच्या लोकांना असेल, आपला रेफरन्स द्यायला लागतो. आणि मग हा रेफरन्स देत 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 त्या रेफरन्स ज्यांना दिला आहे त्यांच्याकडनंही जेव्हा त्याला पॉझिटिव्ह फीडबॅक येतो मग तो आपला
आपला बिझनेस वाढतो. लॉयल कस्टमर.
ब्रँड अँबॅसेडर होतो किंवा आपला लॉयल कस्टमर होतो.
हो.
मग लॉयल कस्टमर पण कसा ओळखायचा किंवा लॉयल कस्टमर होण्यासाठी पण काही रिक्वायरमेंट आहेत त्या पण आपण बघूया. अशा 4 स्टेपमध्ये आपण ग्राहक कसे मिळवायचे आणि वाढवायचे. तेवढं पहिली स्टेप, तुमचा व्यवसाय ग्राहकांना माहिती असणं. दुसरी स्टेप, ग्राहकाने तुमच्या व्यवसायाच्या जागी येऊन अनुभव घेणं, मग ती सॅम्पल टेस्ट असेल, टेस्ट ड्राईव्ह असेल. तिसरी गोष्ट, त्या अनुभवानंतर त्याने ठरवणं की परत यायचं की कधीच नाही यायचं. आणि चौथी स्टेप, मग तो तुम्हाला रेफरन्स देईल, तुमचा लॉयल कस्टमर होईल. तर पहिल्या स्टेपवर आपण बोलूया की तुमचा व्यवसाय ग्राहकांना माहिती असणं.
हो.
तर तुमचा व्यवसाय ग्राहकांना माहिती असणं याच्यामध्ये पुन्हा 2 स्टेप आहेत की कधीतरी तो तुम्हाला पहिल्यांदा बघतो, तुमची ऑनलाईन जाहिरात बघेल, Facebookवर बघेल, Instagramवर बघेल, गुगलवर बघेल किंवा जस्ट डायलवर सर्च करेल किंवा ऑफलाईन बघेल, तुमच्या एखादा पॅम्पलेट बघेल, कुठली तरी तुमची सेल्सची जाहिरात बघेल किंवा रस्त्याने चाललाय आणि जाता जाता त्याला तुमचं ऑफिस दिसलं, जाताना तुमचा बोर्ड दिसला किंवा कोणाची तरी वाट बघण्यासाठी तो तिथं उभा आहे आणि समोर तुमचं दुकान आहे म्हणून तो थांबला आहे आणि मग त्याला त्याच्या मेंदूमध्ये क्लिक होतं की हा इथे ही गोष्ट मिळते किंवा ही सर्व्हिस मिळते आणि ती तुमची पहिली एंट्री आहे त्याच्या माइंडमध्ये.
होल्डिंग.
मग सेकंड सबस्टेप काय की त्याला परत परत दिसतंय तुम्ही, परत जाहिरात दिसली, पुन्हा कुठेतरी ऑनलाईन दिसलं, पुन्हा ऑफलाईन दिसलं, पुन्हा कधीतरी रस्त्याने जाताना त्याला गर्दी दिसली म्हणून त्याने अरे गर्दी दिसते काय, मग असं वारंवार वारंवार जेव्हा बंबार्डिंग होईल मग तो तुमच्या ब्रँडला ओळखायला लागतो, तुमच्या व्यवसायाला ओळखायला लागतो आणि मग तो म्हणतो हा मला माहिती आहे.
नाही.
बऱ्याचदा काय होतं ना, कोणीतरी एखाद्याला रेफरन्स देतो ना तर तो काय म्हणतो, हा मला माहिती आहे, म्हणजे काय की मी बघितलंय, 2-3दा बघितलंय, मी ओळखतो, पण मी अजून गेलेलो नाही. तर याच्यासाठी काय करायचं, कुठलाही नवीन ग्राहक तुमच्याकडे कधी येईल, जेव्हा तुम्हाला तो ओळखेल किंवा तुमचा व्यवसाय त्याला माहिती होईल. याच्यात दोन स्टेप आहे. कधीतरी तुम्ही त्या ग्राहकाला पहिल्यांदा दिसायला हवं. त्याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन जाहिरात असेल, ऑफलाईन जाहिरात असेल, मार्केटिंग असेल, ब्रँडिंग असेल, हे करायला हवं आणि परत परत दिसायला हवं. मग पहिल्यांदा तुम्ही एखाद्या ग्राहकाला कसं दिसाल, किंवा तुम्ही जाहिरात करताना प्रत्येक वेळी जाहिरात करताना किती नवीन लोकांपर्यंत आपण पोहोचणार आहे, किती नवीन लोकांपर्यंत ज्यांनी आजपर्यंत कधीच आपल्याला बघितलेलं नाही, आपला व्यवसाय माहीत नाही, अशा लोकांपर्यंत पोहोचणार आहे, हा विचार करून ती जाहिरात, ती सेल्स ड्राईव्ह किंवा ते कॅम्पेन चालवलं पाहिजे की आत्तापर्यंत ज्यांनी मला ओळखलं किंवा जे मला ओळखतात त्यांच्यापेक्षा पलीकडे जाऊन किती नवीन लोकांपर्यंत ही जाहिरात आपल्याला घेऊन जाईल किंवा हे कॅम्पेन आपल्याला घेऊन जाईल, हा विचार करून ते कॅम्पेन ठरवलं पाहिजे.
बघितलं नाही.
म्हणजे आपण नवीन लोकांना एक्सप्लोअर होतो, नवीन पोटेन्शियल क्लायंटला एक्सप्लोअर होतो. मग ग्राहकांना तुम्ही पहिल्यांदा दिसण्यासाठी तुमच्याकडे 4 टूल्स आहेत. एक ऑनलाईन टूल आहे, ऑनलाईनमध्ये तुमचं डिजिटल मार्केटिंग असेल, ऑनलाईन प्लॅटफॉर्म असेल. ऑफलाईन टूलमध्ये काय की तुमचे ऑफलाईन कॅम्पेन असतील, सेल्स ड्राईव्ह असेल, तुमची एखादी जाहिरात असेल, तुमचा सेल्स धमाका असेल,
ऑफर्स.
ऑफर असतील. तिसरी गोष्ट काय, तुमचं लोकेशन. बऱ्याचदा व्यवसायाचं लोकेशन खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे येताना जाताना त्याला रोज घरून ऑफिसला येताना, ऑफिसवरून घरी जाताना जर तुमचं ऑफिस दिसत असेल, तुमचा व्यवसाय दिसत असेल, तर ती सुद्धा एक मोठी जाहिरात आहे की जाता येता तुम्हाला दिसतं हे दुकान इथं आहे, इथं आपण जाऊन नाश्ता करू शकतो, सकाळी उघडं असतं, ब्रेकफास्टला आपण येऊ शकतो. तर ही सुद्धा त्या व्यवसायाची एक जाहिरात आहे. आणि याच्या पुढची गोष्ट की काहीतरी कारणामुळे एखादा नवीन कस्टमर तिथे येतो आणि त्याला तुमची जाहिरात दिसते. म्हणजे तुमच्या ऑफिसच्या आजूबाजूला अशी एखादी गोष्ट असणं, अशी एखादी ट्रॅफिक आणणारी गोष्ट असणं की ज्याच्यामुळे नवीन नवीन ग्राहक तुमच्या व्यवसायाला बघतील. आता जसं याचं उदाहरण काय देता येईल आपल्याला की तुमच्या व्यवसायाच्या समोर एखादं ATM आहे. आता ATM गोष्ट जुनी झाली, पण जुन्या काळात असं होतं की ATM साठी लोक यायचे आणि मग त्यांना आजूबाजूला काय बोर्ड दिसतात त्याच्यावर ते करायचे.
दिसेल.
आता काय होऊ शकतं असं की तुमच्या आजूबाजूला एखादा कोचिंग क्लास आहे की जिथे रोज पॅरेंट मुलांना घ्यायला येतात, परत सोडवायला येतात, तर त्यांना तुम्ही रोज दिसता. किंवा एखादा सलून आहे किंवा एखादी अशी गोष्ट आहे की जिथे लोक वारंवार येतात, थिएटर असेल, एखादं गर्दीचं ठिकाण, कुठल्याही गर्दीचं ठिकाण जी गर्दी खेचते, असं एखादं ठिकाण जर तुमच्या आजूबाजूला असेल तर ते खूप चांगलं तुमचं नाव ग्राहकांना माहिती होण्यासाठी मदत करू शकतं.
गर्दीचं ठिकाण बा थोडक्यात.
अशा प्रकारे पहिल्यांदा तुम्ही ग्राहकांना माहिती होण्यासाठी हे 4 टूल्स. आता एकदा तुम्ही माहिती झाले ग्राहकांना तर पुढची गोष्ट आहे की तुम्ही रोज कितीतरी व्यवसायाचे बोर्ड बघत असाल, कितीतरी व्यवसायांच्या जाहिराती बघत असाल, पण तुम्ही सगळ्यांना लक्षात ठेवता का? नाही ठेवत आणि लक्षात ठेवू पण शकत नाही.
नक्कीच नाही.
मग याच्यासाठी काय, रिपिटेशन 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 म्हणून म्हणतात. मग समजा एखाद्या ग्राहकाला, पोटेन्शियल क्लायंटला आपली ऑनलाईन जाहिरात दिसली तर त्याला आपण ऑफलाईन दिसलं पाहिजे, त्याला आपलं लोकेशन दिसलं पाहिजे, कधीतरी आपला बोर्ड दिसला पाहिजे, किंवा ज्याला आपलं लोकेशन दिसलं आहे त्याला आपण ऑनलाईन दिसलो तर त्याची खात्री होते, अरे हां इकडे पण दिसतंय म्हणजे चांगला व्यवसाय. किंवा जो नेहमी आपल्या रोडने जातो त्याला पण आपली ऑनलाईन जाहिरात दिसली तर त्याला ते क्लिक होतं, हा हे रोज मला रस्त्याने जाताना येताना दिसतं आणि याची ऑनलाईन पण जाहिरात आहे म्हणजे चांगला व्यवसाय दिसतो किंवा बऱ्यापैकी चालतंय यांचं, असा तो त्याच्या मनामध्ये ग्रह करतो. म्हणजे ऑनलाईनवाल्याला तुम्ही ऑफलाईन दिसताय किंवा ऑनलाईनवाल्याला तुमचं लोकेशन दिसतंय किंवा ऑफलाईनवाल्याला तुम्ही ऑनलाईन दिसताय, ऑफलाईनवाल्याला तुमचं लोकेशन दिसतंय, किंवा एखादा असा ट्रॅफिक आणणारी गोष्ट आहे तुमच्या आजूबाजूला आणि त्यांना तुम्ही फक्त तिथं नाही दिसत आहे, ऑनलाईन पण दिसताय, तर त्याची खात्री होते की हा 2 ठिकाणी 3 ठिकाणी एखादा व्यवसाय दिसतोय तर तो व्यवसाय यशस्वी असेल आणि चांगलं काम करत असेल, दुजोरा भेटतो.
दुजोरा भेटतो.
पण एकच झालं, तुमचा समोर एखादी ट्रॅफिक आणणारी गोष्ट आहे तिथे तुम्हाला ते लोक रोज बघतात, पण तुम्ही ऑनलाईन दिसत नाही, तुम्ही ऑफलाईन दिसत नाही, तुमचं कुठे होर्डिंग दिसत नाही, तुमचं बोर्ड दिसत नाही, फक्त दुकान दिसतंय, तर त्याच्या लक्षात नाही राहणार. मग ते वारंवार होण्यासाठी ह्या चारही टूल्समधनं आपण काम केलं पाहिजे. चारही टूल्समधनं जेव्हा काम करू तेव्हा ग्राहक आपल्याला ओळखायला सुरुवात होतो, आपला व्यवसाय त्याला ओळखायला यायला लागतो.
ओळखायला सुरुवात.